नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्ध. बोला साधू.
सा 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 सा.
त्या भगवान अरहंत सम्यक संबुद्धांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. अनंत काळापासून म्हणजे एक लाख कल्प दश शतसहस्र वर्षापासून एक बोधिसत्व हा पूर्णत्वाच्या आचरणासाठी सातत्यानं आपल्या पारमी पूर्ण करतो आणि पूर्णत्व हे मानव जन्मातच मिळते जास्त. पशु जन्मात, किड्या माकोड्याच्या जन्मात, फुलपाखराच्या जन्मात, जनावराच्या जन्मात पूर्णत्व प्राप्त होत नाही. ज्याला परफेक्ट ह्युमन बीइंग म्हणतात, परिपूर्णत्व बनलेला मानव किंवा अतिउच्च ज्ञानी, सर्वज्ञ, सम्यक संबुद्ध ते मानव जन्मातच होतो. आणि म्हणून त्यांना काही वेगवेगळ्या अधिष्ठानाच्या भावमुद्रा संपादन करावं लागतात. भावमुद्रा म्हणजे आपण घेतलेली पोझिशन. जसं की मी आज असं बसून तुम्हाला धम्मदेशना देत आहोत, ही एक उजागर नव्हे तर ही अधिकार युक्त अशी धम्मदेशनेची आसन आणि अधिष्ठान आहे. जसं तुम्ही इथे आज बुद्धानुसती, धम्मानुसती, संघानुसती, बुद्धपूजा, बुद्धपूजेमध्ये चैत्यपूजा, संकल्पपूजा आणि संपूर्ण निब्बाणाच्या गाथा म्हटल्या. जेवढ्या तुम्ही गाथा पालीमधून ज्या भगवंताच्या भिक्खू संघानं निर्माण केलेल्या आहेत, ते जितक्या जास्त वेळ तुम्ही म्हणाल तुम्हाला जास्तीत जास्त फायदे होतील. श्रद्धायुक्त मनाने अत्यंत संवेदनशील होऊन खूप आत्मीयतापूर्वक जाणीव ठेवून म्हणलेला हा धम्म स्वाध्याय आहे. पहिलं फळ आहे याचं की मन पवित्र होते. दुसरं फळ आहे मन जागरूक होते. आणि या जागृतीमध्ये तीन उपभाग असतात की मी बुद्धाच्या गाथा म्हणत आहो, मी बुद्धाचं सील म्हणत आहो आणि मी बुद्धाच्या वचनाला इथे संकल्प करत आहो. आणि यामुळं आपण या ठिकाणी म्हटलेलं संपूर्ण पालीगाथेचं आचरण हे आचरण आहे. हे कोणत्या प्रकारे जप तप किंवा मंत्र पूजा नाही ती, हे कोणाला प्रसन्न करायचं नाही. यातलं तिसरं फळ आहे ते म्हणजे मन निष्पाप होते. बाकी कोणत्याही गाथानं तुमचं मन निष्पाप होणार नाही, परंतु या बुद्धाच्या गाथेनं परिपूर्ण मन निष्पाप झालंच पाहिजे. आणि मी बुद्धाच्या गाथा आज परिपूर्ण म्हणलेल्या याची आपल्या मनामध्ये पूर्ण शाश्वती आणि विश्वास जागत राहतो. त्याच्या पुढचं फळ आहे की मन पवित्र झाल्यामुळे मनाला आनंद होतो. कारण निर्मळ मन झाल्यामुळे मनाला आनंद होणार नाही का? निर्मळ मनामुळं आपला दिवस अत्यंत मात्र सुखकारक जातो आणि प्रसन्नतेने आपण जीवन जगत राहतो. त्याच्या पुढचं फळ आहे की आपले उद्देश ठरतात आणि ते ठराविक उद्देश आपले ध्येय पूर्ण करायला आपण एकसारखं प्रयत्नशील होतो, धडपडतो, तप करतो. एकाग्र निर्मळ मनाची निर्विकार अवस्था बनवायला खूप प्रयत्न करून करून त्या लेवल निर्माण करतो आपण, ज्या उंच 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 लेवल मनाच्या प्रगल्भ होतात, म्हणजे या आभाळासारख्या विशाल होतात. ज्याप्रमाणे एखादं झाड, हे फळाचं झाड बहरता बहरता संपूर्ण पाना पानामध्ये तिथे फुलोरा येतो आणि ते चारी बाजूनं फुलून फुलून त्याला कळ्या येतात.
आणि त्या कळ्याचं रूपांतर शेवटी फळामध्ये येते आणि घडच्या घड घडच्या घड असे प्रचंड आपण छोट्या छोट्या झाडाला हे दोनशे तीनशे साडेतीनशे पावणे चारशे साडेचारशे फळं त्याला आलेले आपण पाहून सरप्राईज होतो. अत्यंत आश्चर्यकारक आपल्याला वाटते. हे हापूस आंब्याला एका एका झाडाला साडेचारशे चारशे फळं आणि जास्त उंचही नाही, फक्त दोन परस उंच किंवा दीड परस उंच. जर या पृथ्वी तलावावर हापूस आंब्यासारखा अत्यंत दर्जेदार आंबा जर आपल्याला जर तीनशे साडेतीनशे चारशे साडेचारशे फळं देतो तर किती मोठं आपल्याला या ठिकाणी लाभ होतो. तर आपण तर जिवंत प्राणी आहोत, बुद्धिमान, तेजस्वी, हुशार, चाणाक्ष आणि सारे तेज आपल्यामध्ये समावलेले आहे. ते जर आपण डेव्हलप केले, सारे तेज तेजस्वी केले, खूप तेजस्वी केले, खूप प्रखर केले, खूप आपण उत्साहशील होऊन काम केलं तर आपले फळं आपल्यामध्ये जागून आपल्याला वेगवेगळ्या फलप्राप्तीपर्यंत, वेगवेगळ्या महान बोधी अंगापर्यंत नेऊन पोहोचवेल की नाही? त्यापर्यंत आपण जाणार की नाही? साधू बोला. आणि म्हणून त्याच्या पुढचं फळ आहे की आपलं मन सजग झाल्यामुळे हे साऱ्या बुद्धाच्या गाथा आपल्या अंतकरणामध्ये किंवा आपल्या चित्तामध्ये कोणताही वाईट विकार किंवा वाईट दुष्टमार घुसत नाही, राग घुसत नाही, आसक्ती घुसत नाही, द्वेष घुसत नाही, लोभ घुसत नाही. आपण ताबडतोब त्याला ताडतो, नाही असं करायचं नाही. सजग मन पहारेकरी मन कोणतंही आतमध्ये जाऊ देत नाही, कोणत्याच विकाराला प्रवेश करू देत नाही. हे त्याचं फळ आहे. त्याच्या पुढचं फळ आहे की आपलं जीवन सुरळीत बनायला हे संपूर्ण धम्मस्वाध्याय मदत करते. की मी भगवान बुद्धाच्या रूपासमोर जाऊन शील ग्रहण करतो, मग मी हत्या करण्यापासून अलिप्त राहू नये का? मी चोऱ्या करण्यापासून अलिप्त राहू नये का? मी व्यभिचार किंवा कुणाकडे पाप भावनेनं पाहण्यापासून अलिप्त राहू नये का?
मी अभद्र बोलणं, चुगली लावणं, चाड्या लावणं आणि कुणाला बदनाम करायला फितवणं, त्याला पेटवणं आणि त्याच्यावर नाना प्रकारचे आरोप करणं, तो एखादा सज्जन साधा माणूस असेल, तो एखादा पवित्र पावन ज्ञानी अत्यंत हुशार बुद्धिमान असा भिक्खू संघाचा सदस्य असेल, कुणी असेल तो, असं मी करण्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे नाही का? मी मद्य व्यसन, दारू, गांजा, मादक पेय, गुटखा, तंबाखू सर्व प्रकारच्या याच्यापासून अलिप्त राहण्याची मी शपथ घेतलेली आहे. मी असं वागायला पाहिजे का? असा माणूस या हुशारीच्या ज्ञानामध्ये, या शहाणपणामध्ये, या पवित्र बुद्धीनं विचार करून आपला बचाव करतो वाईट कर्मापासून. हे या धम्मस्वाध्यायाचं, या पाली गाथेचं बोललेलं, म्हणलेलं, पठण केलेलं, याच्यातून आपल्यामध्ये उद्भवलेल्या ह्या साऱ्या महान संवेदना आहेत. आणि शेवटी सर्वात अगदी महत्त्वाचं फळ मिळते दावं की आपण म्हणून म्हणून पाठांतर करून करून, चिंतन करून चिंतन करून, मनन करून मनन करून आपल्या ऐकून ऐकून मिळालेल्या प्रज्ञेनं, वाचन करून वाचन करून, पठण करून पठण करून मिळालेल्या प्रज्ञेनं या चिंतनातून आपल्याला भावनामय प्रज्ञा प्राप्त होते. ही भावनामय प्रज्ञा अति उच्च अशा ज्ञानाचं म्हणजे उच्च अशा प्रतिभाचं लक्षण आहे. आपण सर्वसामान्य लोकापासून प्रतिभावंत प्रज्ञावंत होतो आणि प्रज्ञेच्या लेवलला जो व्यक्ती गेला त्याला अनेक प्रकारच्या लाभाची उपलब्धी होते. प्रज्ञा ही काय साधी बात आहे का? तुम्ही इथं जर बसलात, इथं बसून तुम्ही एखादा आवाज ऐकला, एखाद्या स्लोगन्सला ऐकला की फार मोठी पोलीस या रस्त्यानं चाललेली आहेत आणि पूर्ण घंटी वाजवत एक गाडी चाललेली आहे आणि असा आवाज येऊ लागला की कुठंतरी आग लावली लोकांनी आणि दुश्मन लोक आले. फायर ब्रिगेडच्या गाड्या बारा तेरा पळू लागल्या, पोलिसांच्या गाड्या पळू लागल्या. तिकडनं अजंठा रोड करून प्रचंड हे अतिरेकी लोक आपल्या औरंगाबादमध्ये घुसलेली आहे. ताबडतोब आपल्याला तर्कज्ञान होते.
म्हणजे अनुमान प्रमाण हे ज्ञान आपलं जागते, तर्कज्ञान आपलं जागते आणि अशा प्रकारे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्ञानाच्या प्रतिभा आपल्या जागत जागत आपला प्रचंड विश्वास वाढतो की मी या धम्म मार्गाचा खरा पाईक होत आहे, मी या धम्म मार्गाचा रक्षक आणि पूर्णपणे आचरण करणारा आचरणशील अनुयायी होत आहे. आणि म्हणून हा जो पाठ आहे, बाबासाहेबांनी सारनाथच्या प्रवचनात सांगलं होतं की हा आपण दररोज करावा आणि सार्वजनिक रूपामध्ये सर्वांनी रविवारी यावं इथं. म्हणून या पाठाला बुद्ध धर्मात फार महत्त्व आहे. ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन आकाशवाणी श्रीलंकेला सकाळी पाचला जर तुम्ही लावलं, ऑन केलं बटन, तर तुम्हाला हे संपूर्ण धम्म स्वाध्याय भिक्खू संघ म्हणताना तुम्हाला लाभ होईल, ऐकायला मिळेल. तद्वतच उपासक हे भिक्खूकडून त्रिशरण पंचशीला घेतात, हे सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. भिक्खू सूत्र पठण करतात, रतन सूत्र म्हणतात, कर्णेमी सूत्र म्हणतात, महामंगल सूत्र म्हणतात आणि महिला वर्ग, मुली वर्ग, संपूर्ण भगिनी वर्ग हे जय मंगल अठ्ठगाथा म्हणतात. हे सर्व तुम्हाला ऐकायला मिळेल. म्हणून आणि मी भगवान बुद्धाच्या गाथा म्हणल्यामुळं मी वाणीनं किती पवित्र झालो, ही आपल्यातली ऊर्जा आणि आपल्यातला शाश्वत भाव जागा होतो, आपला आत्मविश्वास बळकट होतो. आणि मी माझ्या वाणीनं एवढ्या संपूर्ण गाथा म्हणून मी माझी वाणी पवित्र करत आहो, माझी वाणी निष्पाप करत आहो, माझी वाणी निर्विकार करत आहो, अशी आपल्याबद्दलची स्वाभिमानी धम्माची जाणीव आपल्यामध्ये प्रखर होत जाते. आणि माझे कायेचे कर्म मी पवित्र ठेवलेले आहे. सर्व प्रकारच्या कायिक पाप कर्मापासून मला मी वाचवत आहो. मी वाणीचे कर्म पवित्र ठेवत आहो. वाणीच्या पाप कर्मापासून मी अलिप्त माझा बचाव करत आहो आणि मनाचे कर्म मी पवित्र करत आहो आणि मनाच्या कर्मापासून, वाईट कर्मापासून माझा मी बचाव करत आहो. अशी आपली धार्मिक भावनेची बळकट जाणीव जागी होत राहते.
म्हणून या बाबीला बुद्ध धर्मामध्ये फार महत्त्व आहे. भगवंताच्या एकंदरीत नऊ भावमुद्रा आहेत. पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या शतकानुशतके शतकानुशतके दशशत सहस्र वर्षापर्यंत, एक लाख कल्प दशशत सहस्र वर्षापर्यंत या भगवंतानी बोधिसत्व जीवनामध्ये ध्यान भावमुद्रा ही पहिली धारण केलेली आहे. दोन्ही पाय दोन मांड्यावर, पद्मासन आणि डाव्या हातावर उजवा हात, अशा प्रकारे या भावमुद्रेमध्ये आपण जितके जास्त मिनिट राहू, मनाला सजग बनू, मनाला जागरूक बनू, जागलेल्या मनाला, जागरूक मनाला आणि सतर्क मनाला आपण निर्मळ एकाग्र करू श्वासावर, तितक्या लवकरात लवकर एकदम तत्काळ फळ आपल्याला प्राप्त होतं. लगेच निर्विकार आपलं चित्त बनते. हे सर्वात मोठं फळ आपलं आहे आणि ते चित्त खराब होतच नाही. मग एकदा पवित्र बनलेलं चित्र, परिपूर्ण चित्त, निर्विकार बनलेलं चित्त, निष्पाप बनलेलं चित्त ते पुन्हा बदलूच शकत नाही. एवढं या सम्यक समाधी अनापान सतीचा मोठा प्रभाव मानव जन्मामध्ये होतो. म्हणून आजही मला कुणीही आकर्षित करत नाही. भिक्खू असलो तरी मला का भुलवणारे लोक येत नाहीत का? मला का आकर्षित करणारे बाहेरचे प्रसंग का येत नाहीत का? वेगवेगळे प्रसंग येतात. मी जेव्हा फिरते धम्म प्रचार आणि प्रसार करणारी प्रशिक्षण गाडी घेऊन फिरत होतो, तर मी लाईन घ्यायला जात होतो कोणत्याही घरात डायरेक्ट, तर तिथे आम्हाला खूप त्रास व्हायचा. वेगवेगळे आकर्षण तिथे आम्हाला पूर्ण भुलवायचे, परंतु आम्ही त्याच्यावर पूर्ण मात करत होतो आम्ही, कारण धम्म प्रचार आणि प्रसाराचे संपूर्ण विचार हे लोकांवर मांडून मांडून मन एवढं चांगलं झालं होतं, परिपक्व मन झालं होतं आणि श्रुतमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा, वाचन करून वाचन करून वाचन करून चिंतन करून नऊ नऊ घंटे नागसेन वनामध्ये लायब्ररीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या लायब्ररीमध्ये सातत्यानं अभ्यास केल्यामुळे ते मन एवढं पक्कं झालं होतं की ते कुणाच्या मागे जात नव्हतं.
साधू
बी ए फर्स्ट इयरला माझ्या मागं पोरगी लागली होती. तिकडनं त्या छावणीतूनच यायची ती आणि माझ्या हॉस्टेलच्या त्या ग्राउंडमध्ये उभं राहायची. तिथे तिथे गार्डन होता छोटासा आणि त्याला लोखंडी पूर्ण कुंपण होतं आणि ती वाट पाहत राहायची. आमची वंदना बरोबर सहा वाजता व्हायची. दोन्ही मजल्याचे विद्यार्थी M Com, B Com, B A first year, second year फायनलचे सारे मुलं सहा वाजता हॉलमध्ये त्रिशरण पंचशील घ्यायला माझ्यासमोर बसलेले असत. आणि ते झाल्याबरोबर आम्ही सर्वच्या सर्व कॉलेजला जात होतो सकाळी. तर ती मुलगी अशी गोरी गोरी पान पोरगी, आणि मी तिला हटकलं एक दिवस, म्हणलं तुम्ही इथं कशाला थांबता ताई, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात, तुम्ही हे पोरं मला उद्या काय म्हणतील की बाबा भंतेजी एवढा पवित्र भंतेजी, हे बुद्धाचा भंतेजी, हे बुद्धाचा भिक्खू, आणि पोरगी काऊन इथं थांब, तुमचं वागणं बरोबर आहे का सांगा बरं. नाही म्हणे तुम्ही लय चांगले आहे म्हणे. म्हटलं तुम्ही पण चांगले आहात, तुम्ही पण चांगले होऊ शकता, सर्वात चांगले तुम्ही होऊ शकता जगात, तुम्ही प्रयत्न करा. परंतु म्हटलं या माझ्या बाह्य सौंदर्याला पाहून तुम्ही भुलू नका. माझे गाल त्या काळामध्ये असे टमाटासारखे लालच्या लाल दिसत होते ती, कारण गाईचं दूध पिऊन पिऊन नेमकाच मी खेड्यातून आलो होतो. दोन दोन तीन तीन ग्लास दूध पित होतो मी, प्युअर गाईचं दूध, आणि न तापवता. आणि व्यायाम करत होतो मी, शंभर बैठका काढत होतो, योगासन करत होतो, रनिंग करत होतो तेव्हा, आणि ध्यान करत होतो मी. सातवा वर्ग ते दहावा वर्ग, दहावा वर्ग ते अकरावा वर्ग म्हणजे प्री युनिव्हर्सिटी आणि फर्स्ट इयरला आलो. आठ दिवस पोरीनं पिछा केला, मग का आपण तिचा पिछा करायचा का? भगवान म्हणतात कोणी क्रोध करत असेल तर त्याला प्रेमानं जिंका, कोणी द्वेष करत असेल त्याला तुम्ही मैत्रीनं जिंका, कोणी अभिमान आणि महंपणा दाखवत असेल तर तुम्ही नम्रतेनं आणि शालीनतेनं आणि सहनशीलतेनं त्याला जिंका, आणि कोणी कंजूस असेल तर त्याला तुम्ही दानशूरतेनं जिंका, आणि कोणी आळशेला असेल तर त्याला तुम्ही उत्साहानं आणि उद्योगानं जिंका, आणि कोणी मळलेल्या मनानं बोलत असेल तर तुम्ही निर्मळ मनानं बोला, पवित्र मनानं बोला.
याच्यापेक्षा जगामध्ये कोणता धम्म आहे का? हाच खरा धम्म आहे. म्हणून आपण दररोज ध्यान मुद्रा धारण करून धारे ती ती ध्यान भावमुद्रा सतत दोन मिनिट, सतत पाच मिनिट, सतत दहा मिनिट, सतत पंधरा मिनिट, सतत अर्धा घंटा असं बदलत बदलत चटकन ध्यानाला बसायचं. तीन मिनिटाचं पटकन ध्यान समाप्त करायचं, चटकन ध्यानाला बसायचं पाच मिनिट आणि पाच मिनिट संपल्याबरोबर लगेच ध्यान समाप्त करायचं, लगेच दहा मिनिट ध्यानाला बसायचं आणि लगेच दहा मिनिटात ध्यान समाप्त करायचं, पटकन ध्यानाला बसायचं आणि चटकन ध्यानातून बाहेर पडायचं. असं दिवसभरामध्ये सातत्यानं ध्यान साधकानं एकाग्र मन, निर्विकार मन, निष्पाप मन आणि निर्मळ मन बनवण्यासाठी जर प्रयत्न केले तर एक दिवस आपल्यासारखा पारंगत आणि परिपूर्ण साधक दुसरा कोण होणार आहे? म्हणून ध्यान भावनेच्या सातत्यानं केलेल्या परिश्रमानं याला तप म्हणतात. तपोच ब्रह्मचर्याच यात कानंच संग हो अनवधानी कम्मानी एतं मंगलमुत्तमं. तपोच ब्रह्मचर्याच अर्य सच्चान दर्शनं निब्बाणं सच्ची क्रियाच एतं मंगलमुत्तमं. हे तपोच ब्रह्मचर्याचं म्हणजे तप करा म्हणजे जंगलात जायचं नाही, जटा वाढवणं, दाढ्या वाढवणं, नखे वाढवणं, भंडारा लावणं, नंग होणं, लंगोट्या घालणं आणि राख अंगाला लावणं आणि चंदन लावणं याला तप म्हणत नाही. तप म्हणजे निर्मळ मनाची एकाग्रता करायला एक सारखं लागून लागून सातत्यानं आपण परिश्रम करणं याला तप म्हणतात. आणि यामुळं माझा आजही विश्वास एवढा प्रचंड जागा झाला, पाचशे पटीनं, हजार पटीनं, दीड हजार पटीनं, की मला कोणीही बदलू शकत नाही, माझ्यावर कोणी प्रभाव टाकू शकत नाही. एवढं माझं मन शुद्ध निष्कलंक मार्गाकडे चाललेलं आहे. हा ध्यानाचा लाभ आहे. असे लाभ जवळजवळ निर्मळ मनाच्या एकाग्रतेमध्ये अठ्ठावीस होतात. उद्याला यावर वर्णन होईल. सर्वांचं मंगल हो.
साधू.
आशीर्वाद. यं दुमित्तं अवमंगलं च यो चामनापो सकुनं च सद्दो पापग्गहो दुसपिनं अकन्तं बुद्धानुभावेन विनाशमेन्तु. यं दुमित्तं अवमंगलं च यो चामनापो सकुनं च सद्दो पापग्गहो दुस्सपिनं अकन्तं धम्मानुभावेन विनाशमेन्तु. संघानुभावेन विनाशमेन्तु.
साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि.
नमो.